आता बापार तेजाकडे सिव्हिल इंजिनियर ते सर पुला सरांचे स्वागत करते सर पांडे Selamat malam. सचिन ब्लॉक कामाची सुरुवात म्हणजे ही ब्रिजीची कितली गरज आह प्रत्येक जणांना खबर हा कसे कंजेशन जाता भुरगीं ब्लॉक जाता स्कॉलाची ऑफिस गोवर बाकीचे पब्लीक ती रुंदीकरण ते आता जातले मोर देन डबल ऑफ द साईज जे असले ते हे कितली गरज आशिल्ली हो रोड आता क्लोज करता त्यांना जायते इनकनविनियन्स जातो जे एक लहान ब्रिज असताना इतकं इनकनविनियन्स जाता झाल्या म्हणून एक लहानशी रिक्वेस्ट केला ही पाईपलाईन हे सेक्शन जे असं जे जा, पाईपलाईन ले करतले ते पाईपलाईन ले करताना आणि त्यां रेल्वेज रिक्वेस्ट केला की मात्र ते म्हणजे एक पेडस्ट्रियन ब्रिज द तरी क्रॉस करत मेळपास सो काम चालू असताना एटलिस्ट लोकांना ही सुविधा मेळटली देव दर करूं म्हटा बाप सदाशिवन बाप आमचे अमोल आणि बाकी सगले रेल्वे ऑफिशियल्स सतीश सगले कॉपरेट झाला की जे जे सुविधा काम करतांना ते दिला रेल्वे नॉर्मली इतले कॉपरेट जाना हा समजतं सगळ्यांनी कॉपरेशन दिलं म्हण सगल्या लोकांनी रेल्वे प्रोजेक्टा कॉपरेशन दिलेलं आसा आज आम्ही हो कार्ड पळयता की एरा ऑफ फुल डेव्हलपमेंट अँड प्रोग्रेस मार्चिंग फॉरवर्ड लहान लहान ऑब्जेक्शन करून काम बंद उडवून कोणाला काय मेडपना वयल्यान देश फाटी उरतलो आमची स्टेट फाटी उरतली सगले लोकांनी त्यांना सपोर्ट करपा जाय जशा हे वाठारांत आम्ही सगल्यानी लोकांनी सपोर्ट दिला खुशच त्यांना प्रॉब्लेम जवना लोकांक प्रॉब्लेम आशिल्ले बाब दाजी जाऊन दी हांव आसूं दी आम्ही लोकांक प्रॉब्लेम सोल्व केला तेच भाषेन कडेन प्रॉब्लेम सोल्व करपा जाता बाय डिस्कशन वसन बंद केले एजिटेशन केले कोणा काय पावणार अल्टिमेटली वन हॅज टू रिअलाईज याद करा कोकण रेल्वे कितले ऑब्जेक्शन आशिले जास्त रेल्वे येईली आता प्रवास कोण करता हेच लोक करता जे ऑपोज करताले ते व्हडले प्रमाणात करता सो यू शूड नॉट ऑब्जेक्ट पर्टिक्युलरली एनी सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोजेक्ट वी शुड ऑल सपोर्ट इट हीच माझी मागणी आणि पन्नास साठ वर्सां जे स्वप्न आम्ही सगळे पळताले जे पन्नास वाट वर्षा जेव्हा एकूच ब्रिज आशिल त्यांना तिथली ट्रॅफिकूय नाशली पण जशी अशी लोकवस्ती वाढली लोकांची संख्या वाढली गाडयो वाढलो हाची आमका खूप जाणीव जाव लागली हा परत परत ब्लॉक लागले आणि आज हे काम सुरुवात म्हणजे ह्याच्या पहिली सुरुवात झाली आज ताचं मेजर काम सुरुवात जाता पाईपलाईन शिफ्ट कर ब्रिज जो असा वास्को आणि दाबोले या दोन्ही भागांक लागता आणि हा मोवी सरांचे देव बरं करू म्हणतात सदच्या मॉन सर पहिली सांगितले आम्ही सदांच कॉर्डिनेशनं काम करतात एकाच पक्षाचे आशिल्ल्या कारणान आणि एका बरोबर आशिल्ल्या कारणान आम्ही सगळेच एका बरोबर काम करतात त्या खातीर खूप उमेद जाता की आज हे काम स्टार्ट जाता आज हा रेल्वे ऑफिशल्सांना मुद्दम मनाकाजातल्या देव बरे करू म्हणतात कित्याक म्हणटा की कि आम्ही प्रत्येककडे पहिला ऑब्जेक्शन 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 हापासून जेव्हा ही कामां स्टार्ट जातानी खूप ऑब्जेक्शन आली पण ताणें सगळ्यांनी सांभाळून घेऊन काम केलं हंगापासून हांगा जेव्हा शांतीनगर भागात डबल ट्रॅकिंगचे काम आशिले पहिली अप्पा जाती आणि बोवाळ झाला की घरा वतली आणि खे जातले ते जातले लोक रस्त्यावर पडटले आणि असं केले पण रेल्वेन एकूय घर म्हणजे डेमॉलिश करताना सगळ्यांक सांभाळून घेऊन म्हणजे आम्ही परत परत त्यांना रिक्वेस्ट करत पण ती स्वतः इंटरेस्ट घेऊन प्रत्येक लोकांची घरां कशी सालबार करता आणि डबल ट्रॅकिंग कसे जाऊ शकता हे ताण दाखवून दिले असा आणि इतकंच सांगू दिसतं की हा एक मेजर फायदा फायदा जाता ही आमका डबल इंजिनचं सरकार असा आज गोयन भारतीय जनता पार्टीचं सरकार असा आणि केंद्रानू भारतीय जनता पार्टीचं सरकार असा आणि असे जेव्हा डबल इंजिनचे सरकार त्यांना सेंट्रल आणि स्टेटा ज्य ऑथॉरिटीज असतात ते बरे कॉर्डिनेशन काम करून शकता हे आज रेल्वेन दाखवून दिलं आणि त्याच्या खाती पूर्ण वास्कोच्या लोकांक आणि दाबोलीच्या लोकांक ही एक व्हडली न्यूज म्हणतात अशी आणि थोड्याच तेपान म्हणजे वर्षभरात तो ब्रिज रेडी जातो मागीर हांगा ट्रॅफिकूय ब्लॉक जावचे ना आणि लोक सुरळीतपणे आपल्या आपल्या घरात व्यवस्थित वाचू शकतले